हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो ॲनिव्हर्सरी स्पेशल नसणार आहे. आज आमच्या लग्नाची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे 15वी. 15 वर्ष झालीत आमच्या लग्नाला. सो मला सुद्धा विश्वास बसत नाही की 15 वर्ष झालीत म्हणून. आणि स्पेशल याच्यामुळे नसणार आहे, सांगते तुम्हाला कारण त्याचं. आता जसं की तुम्हाला 7-8 दिवस झाला, म्हणजे व्हिडिओमध्ये मी एकदा दोनदा सांगितलं होतं की ॲन्युअल डेची प्रॅक्टिस चालू आहे. तसं तर मला वाटलं होतं की ॲन्युअल डे 24 किंवा 23 किंवा 25 तारखेपर्यंत होऊन जाईल, पण नाही, ऐन वेळेला 26 तारखेलाच त्यांनी ॲन्युअल डेचं फिक्स केली डेट आणि आज प्रक्षिताचा ॲन्युअल डे आहे. सो ते पण त्या शाळेत आहे जॉबसाठी, तर त्याच्यामुळे त्यांचं पण काम तिथेच असतं. आणि 15 दिवस झाल्यासारखं ते तिथेच बिझी आहेत. तर आज तर ॲन्युअल डे आहे म्हणल्यावर मग काहीच बोलता येणार नाही. आणि रात्रीच्या वेळेला असतं ते, 6:30ला आहे ॲन्युअल डे प्रक्षिताचा आज आणि उद्या प्रियांचा आहे. म्हणजे शाळा एकच आहे दोघांची पण, पण लहान लेकरांचा आज आहे आणि मोठ्या लेकरांचा उद्या आहे असं आहे. तर आज 26 तारखेला प्रक्षिताचा ॲन्युअल डे. सो त्याच्यामुळे मग त्यांना आता 6:30च्या नंतर ते सुरू होईल. त्याच्यानंतर मग ते सुरू झाल्याच्या नंतर परत तिथे गेल्याच्या नंतर उशीर होतेच, किती नाही म्हणलं तरी 2-2.5 तासाचा ॲन्युअल डे आहे, कार्यक्रम आहे ते. आणि तिथून पुढे पुढे ना त्या स्कूलमध्ये थोडंसं फन फेअर, म्हणजे लेकरांना काहीतरी ॲक्टिव्हिटी खेळायचं असं गेम ठेवलेले असतात. सो त्याच्यामुळे लेकरं जास्त एन्जॉय करतात आणि मग आणखीन 2 तास जास्त तिथे जातात. त्याच्यामुळे घरी यायला 10-11 तर आरामशीर वाजतातच. तुम्हाला ते पण मी आज थोडंसं दाखवते ॲनिव्हर्सरीचं. आता बघूया काय होतं तर. सो त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. स्कूलचा त्यांच्या फन फेअर आणि की काय काय आहे आणि थोडंसं ॲन्युअल डे पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हेच कारण आहे ॲनिव्हर्सरी स्पेशल मला तर करायची होती, कारण की 15वी आहे, त्याच्यामुळं माझं एक मन होतं की थोडीशी चांगली करूया म्हणून ह्या वेळेसची तरी. आणि ह्यांचं तर विचारूच नका, इतके जास्त बिझी आहेत ना. सो जाऊ द्या, काय हरकत नाही, थोडेसे कामामध्ये बिझी आहेत म्हणून. आणि सकाळी लवकर गेलेत ते. आता हिला पण तयार करायचं आता थोड्या वेळात. तर ते लवकरच गेलेत आणि आता ड्रेस चेंज करायला येणार आहेत, परत लगेच जाणार आहेत. आणि रात्री मग कधी येतील का, किती उशीर होईल काय माहीत नाही घरी यायला. त्याच्यामुळे बघू आता नंतर कधी एखाद्या दिवशी झाली सेलिब्रेट त्यांच्या मनात असेल तर करूयात. जर ते हो म्हणले तर आणखीन एखाद्या दिवशी मग करता येईल, नाहीतर मग पुढच्या वर्षी बघूया. हे ना बाळा, हे ना बाळा, एक देते मला आणि तू एक खाते. हे डॅडानं मला आणले. डॅडा म्हणले ॲनिव्हर्सरी आहे तुला, तर तुम्हीच उचलले का? आंटीला एक दे.
पूर्ण खाणार.
तू त्याच्यातला आंटीला दे अर्धा. अरे त्याच्यातला अर्ध तिनं दे मला, तू आंटीला दे.
एवढं खाऊ नको, तुला सर्दी झाली. नको एवढं खाऊ नको, अर्धा अर्धा खा, दोघं जण अर्धा अर्धा खा.
मम्मी
तर हे बघा साहेब तर घरी आलेत, पण बघा किती बिझी आहेत. तर 3-4 वेळेस तर कॉलच आला. 15-20 मिनिटच आले होते फ्रेश होण्यासाठी, थोडंसं फ्रेश हे करून चेंज करून जाणार होते लगेच. आणि तितक्याच वेळात मग त्यांना 2-4 तरी कॉल आले, कारण की तिथलचं जे एडिटिंग वगैरेचं काम असतं ना ह्यांच्याच मागे असतं. सो ॲन्युअल डेला तेच जास्त असतं, त्याच्यामुळे मग त्यांना वेळ नाही भेटत जास्त करून. आणि मग आमची ॲनिव्हर्सरी अशीच होणार होती आजची. ही पहिलीच ॲनिव्हर्सरी असेल ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे काहीच केलं नसेल, नाही तर दरवेळेस एखादा केक तरी आम्ही कट करतो, जास्त मोठं काही नाही पण केक वगैरे तरी कट करतो. पण ह्यावेळेस ना ते काही शक्य दिसतच नाही मला. तशी आजच्या दिवसाची सुरुवात थोडीशी वेगळी झाली होती. थोडंसं मला वाटलंच होतं की आजचा दिवस बोरच जाणार आहे, मनासारखं नाही होणार काही गोष्टी, कारण की हे सकाळी जात होते ना त्यावेळेस पण घाई गडबडीतच गेले होते. आणि शर्टाची प्रेस करून देताना ना ते हातावर ना इस्त्री मी माझ्याच स्वतःनेच हातावर ठेवून घेतली, म्हणजे गडबडीमध्ये झालं ते थोडंसं, आणि इतकी जोरात चटका लागला ना हाताला. सो तेव्हाच थोडंसं म्हणजे एखाद्या वेळेस वाटतं ना की असं काहीतरी झाल्यावर चला आजच्या एवढ्या चांगल्या दिवशी, तर मनात थोडंसं वाटतंय माणसाला की आजचा दिवस काही चांगला जाणार नाही, बोरच जाईल.
पनीतला घेतलंस ना?
तू येणार आहे मग का पप्पालाच पाठवणार आहे?
मीच येते,
दुखायला नाही.
मी येते ना लेकराला ना की लढत नाही
कुठे चालले?
ते, लढत
याचं लय लास्टला आहे तो. ते गाणे का बुरा बुरा, हा सगळ्यात लास्टला आहे ते.
याला तुम्ही घेऊन या मग.
कुठं मम्मा,
याला पप्पाला फोन लावतो मी, तुला फोन लावतो मग पप्पाला पाठवतो.
कुठं चालले?
मैत्रिणीला हे खेळायचं, ते करायचं, ते खेळायचं, विचारा ना तिला काय काय खेळायचं.
चल ना.
हा
जाता जाता मला tomato chips दे,
tomato chips, snacks fruit देते ना मग, चिप्सची गरज नाही, चिप्स नको, तिथे गेलं नको मग.
snacks दे.
हां फ्रूट देते ना.
बरं दे मला वॉटरमेलन देते.
हां हां वॉटरमेलन.
स्नॅक्स स्नॅक्स
हां तेच वॉटरमेलन. स्नॅक्स म्हणजे का काय तळलेलं हे दुकानात चिप्स असं थोडी पाहिजे.
येस.
नाही,
मम्मा दे ना.
दूध चहा द्यायला आता थांब.
तर ह्या वेळेसची जी ॲनिव्हर्सरी आहे, 15वी ॲनिव्हर्सरी आहे, पण 2 कॅडबरी चॉकलेट आणि 2 किटकॅट याच्यावरच होणार आहे काय की. बघितलंच तुम्ही आत्ता ते आले होते आणि किती गडबडीत होते, तर ते लगेच फ्रेश झाले आणि लगेच गेले. तर माझी ना तब्येत थोडीशी बरोबर नव्हती म्हणून ते मला म्हणत होते, बरोबर म्हणजे फक्त सर्दी झाली होती रात्रीपासून, तर त्याच्यामुळेच ते म्हणत होते की जाऊ दे आराम कर, मग येऊ नकोस तू. पण प्रक्षिता आणि प्रियांचं कसं असतंय, दोघं पण रडत होते की नाही तू येस म्हणून. त्याच्यामुळे जाऊ द्या, सर्दीचं एवढं काय असते, थोडंसं कणकणल्यासारखं होतंय, जाता येते आपल्याला, एवढं काय नाही. आता लेकरांसाठी जावंच लागते, कारण की वर्षातून एकदाच असा कार्यक्रम होतोय. आणि मग जाणार आहे मी आता. प्रक्षिताला रेडी करून दिलं. सो ती दोघं पण गेले, प्रियाना आणि प्रक्षिता. प्रियांना आजच्या पण याच्यामध्ये आहे कार्यक्रमात आणि उद्याच्या पण ॲन्युअल डेमध्ये आहे, सो त्याचा भाग. आणि आता मी पण रेडी होते आणि निघते मग. तर चला सिम्पल अशी मी आता रेडी झाले, आता निघायचं लगेच. तसं तर मामासोबत जायचं होतं मला, नंतर प्लॅन चेंज झाला. माझा छोटा भाऊ आलाय आता, सो अचानकच आलाय ते, सो त्याच्यासोबतच मी जाणार आहे. तर चला आता, कारण की आधीच लेट झाले, उशीर, 6:30 जायचं होतं आणि आता 6:45 झालेत. तर आता निघते आणि कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये. अर्जंटमध्ये अशीच रेडी झाली मी लवकर, कारण की दुसरे पण आमच्या तिकडचे पाहुणे आले होते, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला आणि मला पण थोडासा उशीर झाला. मग आवरावर करूच तर आता लई दिवसाचं वापरणार माहिती आहे. <laughs> चला उशीर झाला आधीच. भाऊ गेलाय पेट्रोल टाकायला, तर मी तर थोडंसं थांबते म्हणलं. समोर भरपूर गर्द आहे, आज शिवरात्र आहे ना, सो इथे जवळच मंदिर आहे महादेवाचं, त्याच्यामुळे भरपूर गर्द आहे. तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण असे ट्रॅफिक असल्यासारखं इकडे ह्या साईडला इकडे मंदिर आहे. आणि हे बघा चालू झाला बापरे प्रोग्राम, मला उशीर झाला यायला. आणि सेम प्रक्षिताचा चालू आहे वाटतंय, तेच ऐकू यायला. फास्ट जावं लागेल थोडंसं.
Or anywhere else. It is all inside us. Is happiness. Helpfulness is happiness. Helpfulness.
Isn't real. So tell the truth, that's the deal. Honesty makes friendship strong.
But magic is earned through work and cheer. The lazy cannot find their way here. Wait, what? What? No fair.
कशी दिसायली इकडे बघ, इकडे कशी दिसायली? छान दिसायली, छान.
प्रक्षिताचं आता चेंज केलंय, एकदा वॉश करून घेते तिचा फेस आणि नंतर मग तिकडे फन फेअरकडे जाऊयात. उठ ना. का खेळ ना मा, खेळ, काय होत नाही. साईड साईडने जंप करायचं. ती ही अशीच करते दरवेळेस, फक्त आतमध्ये जाते आणि बाहेर येते. जंप कर ना प्रक्षिता.
बघ ओवी कशी जम्प करते. का ग?
तशीच करते ती,
अरे
ऐकतच नाही. प्रक्षिता खेळ ना, नको.
बघ ओवी कशी जम्प करायची.
तर इथं प्रक्षिताचं कसं आहे बघा, कुठल्या पण गोष्टीमध्ये ना तिला मिक्स व्हायला थोडा जास्तच वेळ लागतंय. म्हणजे फ्रेंड पण करायचं असलं ना की जरा तिच्या मोजक्याच फ्रेंड आहेत बघा, पटकन लगेच तिचं फ्रेंड कोणी म्हणजे ती स्वतःहून नाही बोलत जास्त करून, त्याच्यामुळे लवकर फ्रेंड तिचं कोणी होत पण नाही. आता शाळेत झाल्या तिच्या 2-4 असा मोजक्या फ्रेंड, सो त्यांच्याच नादाने ती पहिल्यांदा बसली होती ट्रॅम्पोलिंगवरती आणि पण तिला तिथं थोडीसं भीतीच वाटते जास्त करून ना. मागच्या वेळेस पण सेम असंच झालं होतं, तिकीट दिला आणि नंतर मग ती आतमध्ये गेली की तिला जंप करायचा चान्स भेटतच नाही, त्याच्यामुळे तिनं थोडंसं भिल्यासारखं करते. पण हे जे बंजी जम्पिंग आहे ना याच्यावर तिने मस्त एन्जॉय केलं. मला खूप जास्त चांगलं वाटलं हे तिनं असं खेळलेलं बघून, कारण की हे सुद्धा तिने फर्स्ट टाईमच केलं आहे. आणि अशा काही गोष्टी केल्याने ना लेकरांचं कसं असतं, थोडंसं फ्रेंड्समध्ये खेळलं आणि असे काही गेम्स खेळले तर त्याच्यामुळे फिजिकली आणि मेंटली दोन्ही गोष्टीत लेकरं थोडेसे स्ट्रॉंग होतात. आणि मला प्रक्षिताला त्याच बाबतीत थोडंसं स्ट्रॉंग करायचं आहे. मसालाच घेऊ का मग?
हा हा हा, बस.
तुला खायचं नाही? थोडा थोडा खाय डोसा. हा खाय थोडासा. तर आता आम्ही इथे प्रियांची वाट बघत बसलो, बराच वेळ झाला. प्रियांचा ना जे तिचा ड्रामा आहे ना लास्टला आहे सगळ्यात. तिथं गेली पॉपकॉर्न आणायला, सो थोडासा टाइमपास करत तिथं बसतो. तर प्रियानी येईल थोड्या वेळात. तसं तर आम्ही जावा म्हणलं होतं अगोदर, ते येईल त्याच्या डॅडासोबत, पण परत म्हणलं ते लढल, कारण की त्यानं काय खेळलं वगैरे नाही, काय खाल्लं पण नाही. तर खाण्यापेक्षा लेकरांना खेळायची खूप जास्त एक्साइटमेंट असते. सो ते थोडंसं एक दोन गेम त्याला इथे खेळायला लावेल आणि नंतर मग घरी जातो आम्ही. तिला विचार ना किती भिवू लागली. ट्रॅम्पोलिंग मध्ये गेली आणि पळूनच आली. <laughs> नीट बस मांडी घालून.
खाली उतरतात ते
तिकडे येणार त्याला काय म्हणतात रे?
ते मिकी माऊस.
स्लाइड.
Monkey jumping, jump, bungee jumping.
हा हा, बंजी जम्पिंग मध्ये खेळली आहे, तिच्यात खेळली बघ. त्याच्यात ट्रॅम्पलिंग मध्ये गेली, लढूच लागली, <laughs> भेऊ लागली. तिला उड्याच मारता येईल गेल्या, दुसरे मारू लागली, ती पडूच लागली. नीट बस. आ. तर फायनली त्यांना ना त्यांच्या कामामधून वेळ भेटला होता आणि लास्टला म्हणजे आता निघायचंच होतं आम्हाला, तेव्हा ते आले होते. मग अर्धा पाऊण तास तरी आम्ही गप्पा मारत बसलो होते त्याच्यानंतर पण. आणि प्रियान प्रक्षिताचं म्हणजे प्रियांचं राहिलं होतं खेळायचं, ते खेळायला गेला मग तिकडे त्याच्या मामासोबत. पण चला थोडासा का होईना त्यांना वेळ भेटला आणि मला पण थोडंसं कुठेतरी बरं वाटलं मग.
आज नाही आपल्या घरी.
कुठं जातं मग? आ केली का? चला आता.
नाही.
नव्हता ह्यावेळेस, काहीच नव्हतं ह्यावेळेस, लय कमी होतं. तुझे केस बघ ना आधी
तुझे असेच केस आहेत ना?
कसे बघू दे. दिस. हा बरोबर आहे. नाही आता चांगले दिसायले. तर घरी यायला आम्हाला रात्री बराच उशीर झाला होता, 11 वाजले होते. आणि तिथून आल्याच्या नंतर बघा हे दोघं जण झोपायचं नाव तर काही घेतलं नाही, पण आल्या आल्या अगोदर ना त्याच्या मामाला काही गोष्टी दाखवत होते, जसं चित्र असतील प्रियान प्रक्षिताचे. दोघं पण आपापल्या गोष्टी काही शेअर करत होते, चित्र दाखवत होते. परत मग शाळेत घडलेल्या काही गोष्टी असतील, म्हणजे एक ते वाटच बघतात एका ह्या गोष्टीची, जसं की मामा माझा कधी येणार आणि मी कधी कधी त्याला काही गोष्टी सांगू, अशी एक वेगळीच अटॅचमेंट असते लेकरांची आणि मामाची. सो तशीच यांची पण बॉन्डिंग आहे बघा.
मग तुझ्यापेक्षा लवकर शिकणार आहे.
पेनवालच होतं पण
हे बघ, हे पेन न बघ कसं काढलं. तिनंच काढले ना?
हे कोण काढले पेन?
तिनंच काढले.
पेन काढले?
हा
मग
अरे बाप रे, बघ
बघ
ऑगी अँड कॉक्रोचेस.
हे बघ, ते नावाला पण डिझाईन केली.
छान काढले प्रक्षित. हे तिनंच केलं त्याचं बघून तसं
वा भाई, तुझ्यापेक्षा भारी काढायली विदाउट क्लास.
विदाउट क्लास म्हणून.
मला पहिल्या क्लासमध्ये बिफोर क्लास
फुगायली प्रक्षिता, फुगायली.
हो, फुगायली तू.
हा
नाही, मी ढबरी नाहीये.
अगं येडे,
तशी नाही, फुगायली.
झाड हव्या.
आता 11 वाजलेत का? रात्रभर दाखवत बसता का? सकाळी दाखवा ना.
कुठे?
पीर.
अरे बापरे,
हा ठेवून द्या आता, चला उठ प्रियांत, फ्रेश होय.
चलो.
अरे.
आता घरी आलो होतो आम्ही आणि ना माझ्या भावाला ना उपवास होता, म्हणजे बर्माला, त्याचं नाव ब्रह्मेश्वर आहे, तर आम्ही त्याला बर्मा म्हणतो. आणि शिवरात्र असल्यामुळे त्याने तिथं काही खाल्लं वगैरे नाही. आता भूक लागली त्याला, तर जाता वेळेस नाही तुम्ही झटपट ते पटकन भिजणार साबुदाणा असतो ना छोटा, ते भिजत घातला होता. तर आता तेच फोडणी द्यायली मी. हे बघा इकडं मी फोडणी देऊन घेते आणि त्याला वाढते मग. आणि आजचा व्हिडिओ मग इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.